नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchen तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी करणार आहोत. जी लोकं अशी पहाडीवरती राहतात ना, त्यांच्याप्रमाणे आपण भाजी बनवणार आहोत. अगदी खूपच चवीला खूपच फार छान लागते आणि खमंग अशी ही रेसिपी होणार आहे. ह्या भाजीसाठी जो आपण खास मसाला तयार करणार आहोत त्या मसाल्यामुळे ह्या भाजीला चव भारी येणार आहे आणि ही आपण पुरीबरोबर किंवा चपातीबरोबर तर खूपच भारी लागते. तर यासाठी मी बटाटे घेतलेले आहेत अर्धा किलो आणि हे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत चांगलेपणे. आणि आता आपण मसाल्याची तयारी करूया. तर आता मसाल्यासाठी मी इथे अद्रक घेतलेला आहे, लसूण आणि धणा घेतलेला आहे एक टेबलस्पून, जिरं टाकणार आहोत अर्धा टेबलस्पून आणि कोथिंबीरच्या ज्या कांड्या असतात ना त्या आपल्याला याच्यामध्ये वापरायच्या आहेत, त्याच्यामुळे अजूनच भारी चव येते. मीठ टाकूया चवीनुसार, लाल तिखट अर्धा चम्मच घेतला आहे आणि याच्यामध्ये गरम पावडर टाकायची आहे थोडीशी आपल्याला आणि जिरं पावडर पण टाकायची आहे. आणि त्याचबरोबर दोन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या तिखटसाठी आणि थोडंसं पाणी घेऊन हेच आपण वाटण तयार करू. हे तुम्ही खलबत्त्यामध्ये पण जाडसर आपल्याला वाटण तयार करायचं आहे. जर तुमच्याकडे मोठा खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये खूपच चांगलं हे पेस्ट तयार होणार आहे, म्हणजे जाडसर असं आपलं वाटण तयार होईल. तर आता इथे बटाटे उकळलेले आहेत, बटाट्याची साल काढून घेऊया. आणि आता इथे तोपर्यंत मी पॅन ठेवलेला गरम करत आणि त्याच्यामध्ये ऑइल तीन टेबलस्पून, जिरं थोडंसं आणि कढीपत्ता आणि थोडंसं राई टाकणार आहोत. आणि जी आपल्याकडे अख्खी मिरची असते ना, लाल मिरची, ती टाकायची आहे. ती दिसायला पण भारी लागते आणि चव पण त्याच्यामुळे अजून वाढते. तर लाल मिरची टाकायला विसरू नका. आता हे चांगलं तडतडू द्या याच्यामध्ये तेलामध्ये मिरची वगैरे जिरा वगैरे आणि त्याच्यामध्ये नंतर आपण हे वाटण जे तयार केलं ना ते टाकणार आहोत. आता हे हलवून घेऊया वाटण वगैरे ह्याच्यात तेलामध्येच. आता याच्यात हळद पावडर अर्धा चम्मच टाकली आहे आणि मग आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. चम्मचने चांगलं हे मसाला शिजवून घेऊया हलवून तेलामध्ये आणि त्याच्यानंतर दोन मिनटासाठी तरी आपल्याला हे झाकण लावून ठेवायचं आहे. मसाला थोडं दोन ते एक ते दोन मिनटासाठी शिजवून घेऊया झाकण लावून. आता हे व्यवस्थित तेल पण सुटलेला मसाला आपला याच्यामध्ये शिजलेला आहे. आता हे जे उकळलेले बटाटे आहेत ना ती बारीक किंवा जाड तुमच्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. मी थोडी जाडसर ठेवली, तुम्ही बारीक कट केला तरी चालेल. आता हे याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा चांगला मसाला याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण दोन मिनटासाठी झाकण लावून परत ठेवणार आहोत. आता दोन मिनटासाठी झाकण लावून ठेवले. आता याच्यावरती ही आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. आता ह्याच्यात मी वरून कोथिंबीर टाकते. व्यवस्थित कोथिंबीर वगैरे हे सगळं मिक्स करून घ्या. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता ही भाजी आपली सर्व करण्यासाठी मस्तपैकी त्या पद्धतीने झालेली आहे भाजी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचं फीडबॅक मला नक्की कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.